नवरात्रीचा नववा दिवस देवी सिद्धदात्रीच्या पूजनाचा. हा दिवस म्हणजे आनंद, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेचा संगम आणि या दिवसाचा खास रंग आहे गुलाबी. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गुलाबी रंग म्हणजे प्रेम, कोमलता आणि सौंदर्याचं प्रतीक. हा रंग परिधान केला की आपोआप मन प्रसन्न होतं आणि चेहऱ्यावर खुलणारी हास्याची झळाळी वेगळीच भासते. आज आपण सजणार आहोत एक सुंदर गुलाबी साडीने. हलक्या गुलाबीपासून ते गडद गुलाबीपर्यंत प्रत्येक शेड इतकी आकर्षक की नजर हटत नाही. यावर जर पारंपरिक जरीची डिझाईन किंवा नाजूक भरतकाम असेल तर त्याचं सौंदर्य आणखीन खुलून येतं. तर चला, नवरात्रीच्या या शेवटच्या दिवशी देवीच्या चरणी प्रेम आणि भक्ती अर्पण करताना आपल्या रूपात गुलाबी रंगाची ही साडी खुलवूया, कारण प्रत्येक रंग ही एक भावना आहे आणि आजचा रंग आहे प्रेमाने आणि आनंदाने भरलेली gulabi Sadi. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा गुलाबी रंगांच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.